कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आता सध्या भुसावळ आहे. भुसावळहून नंदुरबारचा आहे, सोनूला सोडायचं आहे आणि परत रिटर्न जायचं. चला, खानदेश ट्रेन आहे, जवळपास 5:45, 6ची तिकीट काढूया. भुसावळचं पूर्ण हे एकंदरीत हे आहे. पायऱ्यावरून चढतो, तिथून जाऊ जाताना तिकीट काढूया. तिकीटचं आहे अनारक्षित. चला, तिकीट काढूया. जवळपास 150 रुपये तिकीट आहे खानदेश एक्सप्रेस. चला, थोडं ATMमधून पैसे वगैरे काढूया. कधी भुसावळ आला तर अगदी ATM मागत आहे, अगदी तिकीट काउंटरच्या बाजूला. तर त्याच्यामुळं बाहेर जायची काही आवश्यकता नाही. अर्जंटमध्ये काढायचं, SBIचं ATM आहे. शिड्या तुम्ही रेट सरळ लेफ्टनं जाऊ शकता. चला जाऊया आपण या शिड्यांनी. जवळपास दिवसभरापासूनचा प्रवास. माहीत नाही जागा भेटते ना भेटते, पाहूया, जाऊया. वाशिमला वगैरे जाणाऱ्या गाड्या सहसा इकडे 5-6वर वगैरे लागतात आणि 1-2ला सुरत मार्गाच्या साधारणतः गाड्या तिकडे लागतात. आपल्याला 1 वर जायचं आहे. चला तर गाडीमध्ये निघालो, जवळपास 9ला पोहोचली गाडी. नंतर पाहूया रिटर्नचं. तिकडे गावाकडे जाणं म्हणजे बरा पडला की परत पुसद पोहोचेल. श्रीला सोनूला इथे नंदुरबारला आपण सोडलं, रात्री मुक्काम केला. चला, आता निघूया आपण परत पुसद, वाशिम, पुसद नंदुरबार. 8ची हावडा आहे. तिकीट काढलं, आपण बसूया. गर्दी आहे, हावडा आहे गाडी. 2 वाजता जवळपास अकोला पोहोचेल. पाहूया. एकंदरीत ही पहा. कशी तरी जागा भेटली. आता जवळपास 2 वाजता अकोला पोहोचेल गाडी. तर जाऊया, नंतर तिथून वाशिम गाडी भेटते का पाहूया, नंतर पुसद. खाली जागा झाली अमळनेरला. अकोला 2 वाजता येईल.
आलू पकौड़ा और बोलो, ये महाराष्ट्र का राजू का पकोड़ा.
रेल्वेची हालत, पाय ठेवायची जागा नाही आणि जाता पण झालं बाथरूमला. बाथरूमसाठी इथून उतरावं लागलं. इंडियन रेल्वे खतरनाक, एवढी गर्दी आहे की बाथरूमला पण जाता येणार नाही. आणि इथून उतरलो. काय अशी हालत आहे हावड्याची, इवन सर्व एक्सप्रेसची. आणि सामान्य प्रवासी ना म्हणजे कन्फर्म तिकीट करायला पण तयार आहे, पण ह्या गोष्टी आहेत तर काय करणार. चला, आता हे म्हातारे माणसं पण असे बसले, काय करायचं. एवढी खतरनाक गर्दी, एवढी खतरनाक गर्दी का बस. काही लेडीज लोक तर म्हणजे बाथरूम जायला हे चान्स नव्हता. एवढी एक एक तास, दोन दोन तास थांबून, जवळपास म्हणजे खतरनाक गर्दी. हे रेल्वेचे मॅनेजमेंट. चला निघू आपण, पोहोचलो अकोला.
पळत आहे. तिकीट अर्जंटमध्ये काढली. 3 मिनिट बाकी आहे जवळपास. चला बसूया. लागली, यांना सुद्धा चढायचं आहे. चला तर शेवटी ट्रेनमध्ये बसलो तर निघू. जवळपास एक तास जवळपास लागेल. तिथून जाऊया आपण पुसदला. चला तर. चला तर आपण आता वाशिमला पोहोचू, तिथून गाडीने जाऊ. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.